पनवेल तालुक्यातील विहीघर गावातील अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या पाठपुराव्यामुळे एम एम आर डी एच्या माध्यमातून साठ लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यानुसार या रस्त्याच्या कामांचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टीचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते सोमवारी झाले. भूमिपूजनावेळी गावातील महिलांनी समाज मंदिर आणि पाण्याचा प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाला उत्तर देताना अरुण शेठ भगत यांनी मे महिन्यामध्ये समाज मंदिराच्या भूमिपूजनाचा नारळ फुटेल अशी ग्वाही दिली. तसेच येत्या महिनाभरात जलजीवन मिशनचे काम सुरू होऊन पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल असे आश्वासन दिले. पनवेल तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून सातत्यपूर्ण पाठपुरावा सुरूच असतो. त्यानुसार विहीघर गावातील महादेव फडके यांच्या घरापासून ते मरियाई मंदिरापर्यंतच्या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. हे काम एम एम आर डी एच्या साठ लाख रुपयांच्या निधीमधून करण्यात येणार असून हा निधी मंजूर करण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर यांनी पाठपुरावा केला होता. त्यानुसार हे काम मंजूर झाले असून या कामाचे भूमिपूजन भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते झाले. भूमिपूजनावेळी भाजपचे पनवेल तालुका सरचिटणीस राजेंद्र पाटील, प्रल्हाद केणी, भूपेंद्र पाटील, भाजपचे नेरे विभागीय अध्यक्ष सुनील पाटील, तालुका चिटणीस यतीन पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य राज पाटील, युवा मोर्चाचे तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, बूथ अध्यक्ष अभय पाटील, सुरेश फडके, रोहित पाटील, हनुमान फुलोरे, रमेश पाटील, नितीन राऊत, मुकेश फडके, ज्ञानेश्वर फडके, बबन फडके, गजानन पाटील, शंकर फडके, मिन्नाथ पाटील, सागर पाटील, सोमनाथ पाटील, कृष्णा पाटील, सुरेश फडके, रमेश फडके, सुधीर फडके, सुरेश पाटील, साईनाथ पाटील, विष्णू पाटील, जनार्दन पाटील, अशोक फडके, अनंता पाटील, रवींद्र पाटील, नितीन पाटील, ओमकार फडके, जयदास पाटील, जयदास फडके, माजी सरपंच अनंता फडके, महातू फडके, रामदास पाटील, संकेत पाटील, संदेश फडके, जयनाथ पाटील, राकेश फडके, संतोष हरड, नरेश फडके, श्रीधर पाटील, वेद फडके, नितीन पाटील, दीपक पाटील, सोमनाथ फडके यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अतिशय चांगल्या प्र पद्धतीनं पनवेल विधानसभेचा विकास आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपण सर्व जनता बघत आहे. आणि विघरमध्ये तर आपण भरपूर कामं घेतलेली आहेत. विघर असू द्या, चिपला असू द्या, भोकरपाडा असू द्या, बोनशेत असू द्या, ही ग्रामपंचायत आपण ज्याप्रमाणे शिवकर ग्रामपंचायतीवर आमचं लक्ष आहे का एक नंबरची कशी होईल, तसंच लक्ष आमचं अकुर्ली ग्रामपंचायत आणि चिपला ग्रामपंचायतीवर आम्ही ठेवलेलं आहे. याचा अर्थ दुसऱ्या ग्रामपंचायतीवर लक्ष नाही असं नाही, पण जास्तीचा जो वाटा आहे तो वाटा या तीन चार ग्रामपंचायतींना, सुकापूर असू द्या, या तीन चार ग्रामपंचायतींना आपण या ठिकाणी नेहमी जास्त निधी देण्याचं काम करतो. आणि म्हणून या गावाचा विकास करण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी प्र प्रयत्न केलेले आहेत असं सर्वांचं मी अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी महिला भगिनी भरपूर आल्यात, का आल्यात ते मला काल सुनील पाटीलनी सांगितलं, विश्वजितनी सांगितलं किंवा यांना समाज हॉल पाहिजे तुम्हाला ना, कुठं जागा आहे?
आहे जागा,
जागा आपल्यापैकी आहे का काय?
ग्रुप ग्रामपंचायत जागा आहे.
जागा आहे ना, मग ठीक आहे. ह्या आपल्याला मे महिन्यामध्ये तुमच्या भू-, याचं भूमिपूजनाचा नारळ आपण त्या ठिकाणी फोडू. आणि आमचा शब्द आहे आणि हे शब्द कधी चुकीचा शब्द आमच्याकडून कधी येणार नाही. म्हणून मे महिन्यामध्ये तुम्हाला पु-, पुन्हा एकदा त्रास देऊ की आपण भूमिपूजनाला त्या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र जमू. महिला एकत्र आल्या पाहिजे तरच आपल्या गावाचा विकास होईल. आज तुम्हाला समाज हॉल नसता पाहिजे तर तुम्ही आल्याच नसता इथे. म्हणजे आपणाला काय हवं ते लोकांपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचवलं तर पाहिजे ना. आता सुनील आहे, विश्वजित आहे, सर्व मंडळी या ठिकाणी. आता भोकरपाड्याचा रस्ता खराब झाला होता, रोज आमच्या ऑफिसला ते भोकरपाडचे कार्यकर्ते त्या ठिकाणी, कुठं आहे एक कार्यकर्ता आला आमच्या इथे, रोज त्या ठिकाणी यायचं ना, आम्हाला त्रास द्यायचं. पण आता तो कॉन्क्रीटचा चांगला रस्ता आपण या माध्यमातून करून घेतलेला आहे. म्हणून आपल्याला आपण बोलतो बाल रडल्याशिवाय आई दूध देत नाही, तशा प्रकारे आपण सर्वांनी आपल्याला काय पाहिजे ते लगेच का होणार नाही, परंतु वे-, असती असती थोड्या वेळात तरी सर्व कामं आपण मार्गी लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. मी आपणा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो की तुम्ही आपल्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात. सुनील पाटील यांना सुद्धा मनापासून आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण जी जी कामं मागण्याचा प्रयत्न करता ती ती करण्याचा आपण नक्की शंभर टक्के प्रयत्न करू. आज विघरच्या सर्व महिला, खरोखर तो जिवंत प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न सर्वांसाठी हा प्रश्न जिवंत आहे. आणि मला वाटतं यंदा जास्त त्याची तीव्र झळ सर्व मला वाटतं महाराष्ट्रभर बसणार आहे असं आता या उन्हावरून वाटायला लागलेलं आहे. परंतु आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली आज आपल्या पनवेल विभाग गावागावामध्ये आपण जलजीवन मिशनचं काम सर्व गावामध्ये घेतलेलं आहे. मधल्या कालामध्ये प्रश्न असा आला का निधीचा प्रश्न उत्पन्न त्या ठिकाणी झाला, म्हणून आपल्या गावोगावची काही ठिकाणची कामं आज बंद पडलेली आहेत. त्याच्यामध्ये विघरसुद्धा मला वाटतं आहे आणि मला वाटतं या पुढल्या महिन्यापासून पुन्हा ते काम चालू होणार आहे. आणि मला वाटतं एक महिना थोडी कल काढा, आता एक महिना पाणी असेल जरा बऱ्यापैकी, एक महिना जरा कल काढा आणि या दृष्टिकोनातनं आपण या जलजीवनच्या माध्यमातनं प्रत्येक घरामध्ये नळ गेला पाहिजे ही भूमिका पंतप्रधान मोदी साहेबांची आहे, आमदार साहेबांची आहे. आणि म्हणून हे कामसुद्धा आपण लवकरात लवकर चालू करून प्रत्येक घरामध्ये पाणी कसे देता येईल या दृष्टिकोनातनं आपण सर्वांनी प्र-, आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत.